नमस्कार, मी सुनीता भोसले. मी माझ्याबद्दल थोडीशी थोडी माहिती सांगणार आहे. माझ्या लग्नाला 30 वर्ष झाली. माझं शिक्षण 10वीपर्यंतचं आहे, 10वी ते 11वीपर्यंतचं. आणि त्यापूर्वी पण खूप असं म्हणजे एवढी परिस्थिती एवढी ही चांगली नव्हती, पण शिक्षण आईवडिलांनी हालाकीचे दिले. नंतर लग्न झालं. लग्नानंतर म्हणतात की लग्न झाल्या मुलीचं चांगलं होतं असं वाटलं. आणि लग्न झाल्यानंतर परत सासऱ्याला तेव्हा मिस्टर खूप शिकलेले होते, MA B.Ed होते. मग असं वाटलं की नोकरी चांगली आहे, आता तरी चांगले दिवस येतील. पण तसं काही झालेलं नाही, कारण मिस्टरला मुळात नोकरीच नव्हती. आणि मिस्टरांनी काही नोकरी वगैरे केली नाही, काही नाही. त्यांना शिक्षणाचं खूप हे होतं, शिक्षणाचा गर्व होता, मला शिक्षण लागलं, मला चांगली नोकरी लागेल. आणि असं संसाराला सुरुवात झाली. तर संसारामध्ये 3 मुलं झाली. ती 3 मुलं झाल्यानंतर भागणार कसं, सासू सासरे, मी, नवरा, आम्ही 5-7 माणसं घरामध्ये. खूप बेकारीचे दिवस होते, इतके हालाकीचे होते की एखाद्या दुश्मनाला पण नसावेत असे वाटले होते. ते दिवस काढताना खूप असं कधी कधी जीवाचा कंटाळा यायचा, मरून जावं असं वाटायचं, नको असं ह्या विषय असं वाटायचं. पण आपण मेल्यानंतर आपल्या मुलांचं कसं होईल, 3 मुलं आहेत ती. आणि असं करता करता बरेच दिवस 10-11 वर्ष गेले. आणि त्यामध्येच मिस्टरांचं म्हणजे मिस्टर असे काम काय करत नव्हते, एकटे एकटे बसायचे. चिडचिड, संशय निर्माण झाला होता मनामध्ये. काम म्हणजे काही जरी घरात भांडणं असायची, वाद असायचे. मग त्यांच्यामध्ये त्यांचं लग्नानंतर 11 वर्ष निधन झालं. 11 वर्ष निधन झालं तेव्हा मला असं वाटलं की काही नाही, आपल्या आयुष्यातलं आता इथंच संपलं, आता पुढं आपलं आयुष्य नाही. म्हणजे इतक्या दिवस आपण हक्काने नवऱ्याला तरी सांगू शकत होतो, आता कुणाला सांगणार? 3 मुलं घेऊन कशी जबाबदारी पार पाडणार? सासूबाई होत्या आणि खूप खच लागेच झालं असं वाटलं, तर आपण आता इथून बाहेर नाही पडू शकत आता आपण. मग नंतर मी 2009ला ज्यावेळेस सरकारी आशा वर्करची ही झाली, निवड झाली, मी तिथं असाच एक फॉर्म भरला. घर नव्हतं राहायला, काही नव्हतं, पडक्या घरामध्ये राहत होतो, 3 मुलं, सासू, ह्याच्यामध्ये खूप बेकारीचे दिवस गेले. पण मी असंच खंबीरपणे आशाताईचा फॉर्म भरला. मला सगळेजण म्हणली काय भरती, त्याला काम पगार नाही, काही नाही, कशाला आशाताईचा फॉर्म भरतीस? तरी पण मी तसाच आशाताईचा फॉर्म भरला आणि मी 2009ला आशाताईचं काम करायला सुरुवात केली. तरी पण मी शेतात रोज कामाला जायची, कारण की आशाताईला पगारच नव्हता. असं करता करता माझे 2-3 वर्ष असे गेले. 2-3 वर्षामध्ये पण आशाच्या ह्याच्यामध्ये जी चांगलं काम करते, आशामध्ये, त्याला पुरस्कार मिळतो. मग 2013 मी सातारा जिल्ह्यामध्ये पहिली आले. आशा पुरस्कार मला मिळाला, 7,000चं बक्षीस मिळालं, मला खूप आनंद वाटला. आणि त्याच वेळेला आम्हाला अनघा मॅडमने ट्रेनिंग दिलं होतं आशाताईंसाठी आणि मामांची माझी ओळख झाली. ओळख झाल्यानंतर मग Parivartan संस्थेमध्ये जनमन स्वास्थ्य अभियान हा प्रोजेक्ट आला. त्या प्रोजेक्टचं आम्हाला ट्रेनिंग रुपाली मॅडमने पहिल्यांदा दिलं आणि ते ट्रेनिंगमधले जी लक्षणं मी ऐकत होते की सायकोसिस आजारामध्ये किंवा डिप्रेशनमध्ये काय लक्षण, आम्हाला काही माहीत नव्हतं हा आजार काय. मला असं त्यावेळेस वाटायचं की माझ्या नवऱ्याला कोणी ते भानामती केली, करणी केली या म्हणून माझा नवरा काम करत नाही असं वाटायचं. म्हणजे ज्यावेळेस मी ट्रेनिंगमध्ये रुपाली मॅडम बसणे ऐकलं तेव्हा कळलं की कदाचित ही लक्षणं मला ही पूर्वी कळली असती, ही मानसिक आजाराची आहेत, तर माझ्या मिस्टरांना मी औषधोपचार चालू केले असते. पण तसं काही नाही होता झालं, आता झालं ते झालं. पण मला असं त्यावेळेस वाटलं की ट्रेनिंग घेताना की माझं नाही घर वाचवू शकले, पण माझ्या इतर लोकांचं मी घर वाचवू शकते, त्यांचा संसार बसवू शकते. आणि मग मला तिथून उत्साह भेटला, आत्मविश्वास माझा वाढत गेला काम करण्यात. मी Parivartan संस्थेमध्ये 2013 पासून मी काम करते. माझी मुलं खूप लहान होती, मिस्टर वारले तेव्हा 3 वर्षाचा मुलगा होता, एक तिसरीत होता आणि एक चौथीत होते, अशी 3 मुलं होती. Parivartan मध्ये आणि आशाच्या या दोन्हीच्या संलग्नामुळे माझं भविष्यच बदलून गेलं. की मुलांना मी शिक्षण दिलं, मुलं मोठी झाली, लहानाची मोठी केली, घर बांधलं आणि शिवाय माझ्या मुलीचं मी लग्न लावून दिलं माझ्या स्वतःच्या हिमतीवर. आता मला 2 नाती आहेत, आता मुलाचं पण लग्न झालं आणि आता म्हणजे आत्मविश्वास वाढत गेला. म्हणजे मी काहीतरी चांगलं करू शकते, मी कशामुळे करू शकते. जर आपण आयुष्यात जर खंबीरपणे नाही उभं राहू शकलो तर सगळं ढासळू शकतो. आणि आपल्याला आयुष्यात उभं राहायचं असेल तर आपला आत्मविश्वास खूप महत्त्वाचा आहे आणि तो वाढला पाहिजे असं मला वाटतं. Thank you.